घाटकोपरमध्ये घडलेल्या दुर्घटनेचा संदर्भ आता Uddhav Thackeray यांच्याशी जोडण्यात आलेला आहे. या सर्व प्रकरणामध्ये आता Uddhav Thackeray आणखी अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. जाहिरात फलक अपघात प्रकरणी नवा वाद निर्माण झालेला आहे. पेट्रोल पंपाचा मालक भिंडे यांच्यासोबत Uddhav Thackeray आणि अरविंद सावंत यांचे काही फोटो सध्या व्हायरल झालेले आहेत. राम कदम यांनी या संदर्भात ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. अनधिकृत होर्डिंगला Uddhav Thackeray यांचा आशीर्वाद, भाजपाचा आरोप.
शिवाय ते देखील मुंबई शहरात असं तीन मजली अनधिकृत होर्डिंग कोणी उभं करू शकतं? शक्यच नाही. अहो, कोविडच्या काळात गोरगरिबांच्या पोटाची खिचडी तुम्ही खाल्ली, त्यात तुम्ही पैसे कमवले, तडफडून मेलेल्या लोकांच्या कफनमध्ये तुम्ही पैसे कमवले. आता अशा प्रकारच्या अनधिकृत होर्डिंगला राजकीय संरक्षण देऊन त्यातही तुम्हाला टक्केवारी पाहिजे? याहून दुसरी मोठी शोकांतिका असूच शकत नाही. या घटनेला उबाठा देखील तेवढाच जबाबदार आहे असं जर सर्वसामान्य जनता म्हणत असेल तर यात काय चुकीचं आहे?
या भावेश भिंडेचे आज मुंबईत अशाच पद्धतीचे बाराहून अधिक ठिकाणी मोठे डेंजरस होर्डिंग लागलेले आहेत. रेल्वे प्रिमायसिस मध्ये वन सेव्हन्टी नाईन होर्डिंग आणि महापालिकेच्या प्रिमायसिस मध्ये दोनशे होर्डिंग, त्याचं ताबडतोब इन्स्पेक्शन करून त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी मी केली आहे.
मालकाचं नाव भावेश भिंडे आहे असं आम्ही ऐकतो. आता हा भावेश भिंडे नेमकं कोणाचा पार्टनर आहे? संजय राजाराम राऊतचा भाऊ सुनील राऊत आणि भावेश भिंडेचे काय संबंध आहेत? या भावेश भिंडेला सुनील राऊत मातोश्रीकडे जाऊन Uddhav Thackeray बरोबर फोटो काढला होता का? ह्याचेही उत्तर थोडा संजय राजाराम राऊतनी आपलं थोबाड उघडून आम्हाला द्यावं.
काल जो व्हीआयपीचा ताफा गेला आणि त्यामुळे ऑपरेशनला लेट झाला. माझा मी हे फार दुःखद घटना आहे, मी कोणावर आरोप नाही, पण त्या लेट झाल्यामुळे किमान चार ते पाच लोकांना आपला जीव गमवावा लागला. यामध्ये मृत्यूमध्ये भर जी पडली असेल तर ती व्हीआयपी मुवमेंटच्या नंतर मुवमेंटमुळे त्याच वेळेस घडल्यामुळे झालं. कारण तुम्हाला सगळ्यांनी पाहिलं की तिकडे कुठल्याही गाडीला मुवमेंट नव्हती, सगळे रस्ते जाम झाले होते व्हीआयपीच्या तिकडे गेल्यामुळे.
उद्धव ठाकरेचा काय संबंध? उगीच असं ऐ- ऐकून घ्या हो. आणि असे अनेक लोक जे असतात, हे जे व्यापारी असतात, धंदेवाईक, ते नेहमी आमच्याकडे सुद्धा येतात.
पुष्पगुच्छ घेऊन, काहीतरी मिठाई घेऊन फोटो काढतात. माझ्याकडे तर कोणी पण येते आणि फोटो काढतो, मी नाही म्हणू शकत नाही. आता कोण आहे, काय आहे, आपला कार्यकर्ता आहे की नाही हे सुद्धा कधी कधी लक्षात येत नाही. आणि मग अशी लोक असले सगळ्यांकडे त्यांचे फोटो असतात, तर त्याच्यावरून काही इन्फरन्स काढणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. काय आपण त्याच्यात राजकारण आणण्याचा काही प्रयत्न करू नये आणि तो कुणाचाही असेल, किती मोठा असेल तरी त्याला सजा शिक्षा झाली पाहिजे.